नमस्कार. आज आपण जरा kolhapur परिसरावर बोलूया, म्हणजे तिथल्या काही महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या ज्या समोर आल्यात.
हो, नक्कीच. आपल्याकडे आहेत काही बातम्यांचे अंश, लेख वगैरे.
बरोबर. गुन्हेगारी आहे, विकास आहे, स्थानिक मुद्दे, राजकारण, शेती, शिक्षण, म्हणजे सगळंच आहे थोडं थोडं.
आणि आपला उद्देश काय, तर फक्त बातम्या सांगणं नाही, तर त्यातून काय दिसतंय, काय अर्थ निघतोय हे जरा समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी. तर सुरुवात कुठून करायची? एक जरा गंभीर बातमी आहे.
कोणती?
करवीर तालुक्यातली. एका तरुणानं मित्राचीच हत्या केली आहे म्हणे, एकतर्फी प्रेमातून.
अरे देवा, वाईट आहे. आणि दुसरीकडे ती पेपरफुटीची पण बातमी आहे ना?
हो, त्यातला एक आरोपी विद्यार्थी म्हणतोय की पोलिसांनी मारहाण केली.
अच्छा.
आणि प्रकरण आता कोर्टात आहे. कोर्ट म्हणे इन कॅमेरा तपासणी करणार आहे.
इन कॅमेरा म्हणजे?
सर्वांसमोर नाही.
हो, खाजगी स्वरूपात. कदाचित संवेदनशील माहिती असेल किंवा आरोपांचं स्वरूप तसं असेल. म्हणजे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न आहेतच. एका बाजूला ही अशी हिंसा, दुसरीकडे हे परीक्षांमधले गैरप्रकार आणि मग त्यातून हे असे आरोप प्रत्यारोप.
बरोबर. आता जरा दुसऱ्या विषयाकडे वळूया. थोडी सकारात्मक बातमी आहे.
सांगा.
kolhapur विमानतळाबद्दल. गेल्या 7 वर्षांमध्ये चांगली प्रगती केली आहे.
हो का? काय आकडेवारी आहे?
तब्बल 17,000 उड्डाणं झाली आहेत म्हणे आणि जवळपास 7 लाख प्रवाशांनी प्रवास केलाय.
अरे वा, म्हणजे कनेक्टिव्हिटी वाढली म्हणायची प्रमुख शहरांशी.
हो.
हे चांगलं आहे. म्हणजे kolhapur ची आर्थिक उलाढाल किंवा पर्यटन क्षमता वाढायला मदत होते यामुळे. पण हे पण खरं आहे की अशी लहान विमानतळं चालवणं, ते टिकवणं हे आव्हान पण असतं बरं का.
ते आहेच, खर्चिक असणार.
आणि कनेक्टिव्हिटी वाढली तरी तिचा लाभ अगदी तळागाळापर्यंत किती पोचतो हाही प्रश्न असतोच.
आणि याच विकासाच्या नाण्याला दुसरी बाजू पण दिसतीये लगेच, नाही का?
तुम्ही शक्तीपीठ महामार्गाबद्दल बोलताय?
हो, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे की काम लवकर सुरू करणार, पण
पण kolhapur आणि सांगलीतले शेतकरी थोडे धास्तावलेले आहेत.
अगदी. त्यांना भीती वाटतेय भूसंपादनाची.
हो, आणि ही भीती फक्त जमीन जाण्याची नाहीये. मागे समृद्धी महामार्गाच्या वेळी जे अनुभव आले लोकांना.
काय काय मुद्दे होते तेव्हा?
म्हणजे मोबदल्याचा प्रश्न तर होताच, पण प्रक्रिया पारदर्शक नाहीये, पर्यावरणाचं काय, आम्हाला विश्वासात घेतलं नाही, असे बरेच आरोप होते.
अच्छा.
तीच चिंता आता इथे पण दिसतीये. म्हणजे विकास हवाय, पण कसा आणि कुणाला विश्वासात घेऊन, हा संघर्ष आहेच.
स्थानिक पातळीवर पण एक वेगळाच प्रश्न होता नाही का, शिरोळ तालुक्यातला?
हां.
कसला?
एका माकडाने म्हणे खूप त्रास दिला होता लोकांना, हल्ले करणं, घरांचं नुकसान.
अरे बापरे.
शेवटी वनविभागाने पकडलं त्याला, सुटका झाली लोकांची म्हणा.
हो, हे मुद्दे असे वरवरचे वाटले तरी रोजच्या जगण्यावर परिणाम करतात लोकांच्या.
आणि हे पण आहे की जंगलं कमी होत आहेत, शहरं वाढतायत, मग प्राणी येतात मानवी वस्तीत.
खरंय. बरं, राजकारणात काय बातमी आहे? माजी आमदार आहेत के.पी. पाटील, त्यांनी एक विधान केलंय.
काय?
ते म्हणाले की मंत्री हसन मुश्रीफांनी सल्ला दिला म्हणून ते विधानसभा निवडणुकीवेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत गेले होते.
अच्छा, गौप्यस्फोट म्हणायचा एक प्रकारचा.
हो. आता राजकारणात असे दावे प्रतिदावे होत असतात. कोण खरं बोलतंय, कोण काय समीकरणं जुळवतंय, हे सगळं चालूच असतं. आपण फक्त बातमीची नोंद घेतोय.
बरोबर, तटस्थपणे. आता जरा शेतीकडे येऊया. काहीतरी चांगलं आहे तिकडे शेतकऱ्यांसाठी.
हो, कागल तालुक्यातली बातमी आहे.
बरं.
शेतकऱ्यांना 100% अनुदानावर सोयाबीनचं बियाणं दिलंय. फुले किमया नावाचं वाण आहे ते.
हे चांगलं आहे की.
आणि स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांना बीज प्रक्रियेचं महत्त्व सांगितलं.
हो, ते महत्वाचं आहे. बीजप्रक्रिया केली की उगवण चांगली होते म्हणतात.
अगदी. आणि रोपांना सुरुवातीला जी रोगप्रतिकार शक्ती लागते ती पण मिळते, म्हणजे उत्पन्नात वाढ व्हायला मदत होते. शेतकऱ्यांसाठी महत्वाचं आहे.
नक्कीच. आणि शेवटची बातमी शिक्षणाबद्दल.
काय आहे?
गोकुळ शिरगावमध्ये एक शाळा आहे, आंबुबाई पाटील इंग्लिश मीडियम स्कूल.
छान.
तिथे 10वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला.
छान.
आणि तिथे प्राध्यापक गोपाळ गावडे यांनी मुलांना मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की यशाला शॉर्टकट नसतो, अभ्यासात सातत्य लागतं.
किती खरे हे.
आणि हे फक्त विद्यार्थ्यांना नाही, सगळ्यांनाच लागू होतं. आपण विकासाच्या गोष्टी करतो, विमानतळ, महामार्ग, पण त्या सगळ्यामागे कष्ट, नियोजन आणि सातत्य लागतंच.
अगदी.
तर आज आपण बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी पाहिल्या कोल्हापुरातल्या. कुठे गुन्हेगारीची चिंता आहे तर कुठे विमानतळासारखा विकास दिसतोय.
पण त्याच विकासाला जोडून महामार्गावरून चिंता आणि संघर्ष पण आहे.
हो, मग ते माकडासारखे स्थानिक प्रश्न आहेत, राजकीय विधानं आहेत, शेतीसाठीचे प्रयत्न आहेत आणि शिक्षणाचं महत्त्व सांगणाऱ्या गोष्टी पण आहेत.
या सगळ्या बातम्यांमधनं एक गोष्ट दिसते की कोल्हापूरसारखं शहर अनेक बदलांमधनं जाते.
विकास हवाय, पण तो कसा हवाय याचे वेगवेगळे पैलू आहेत. विमानतळाचा विस्तार चांगला वाटतो, पण महामार्गाला विरोध किंवा भीती हे दाखवतं की विकासाची प्रक्रिया किती गुंतागुंतीची असू शकते.
बरोबर. विकास आणि त्यामुळे निर्माण होणारी आव्हानं किंवा प्रश्न हे हातात हात घालूनच चालतात बहुतेकदा.
आणि यामुळेच एक विचार येतो मनात की हे मोठे प्रकल्प राबवताना स्थानिक लोकांचं काय, त्यांच्या गरजा, त्यांच्या चिंता, पर्यावरणाचा समतोल, या सगळ्याचा विचार किती महत्त्वाचा आहे.
अगदी. हा समतोल साधला तरच तो विकास खऱ्या अर्थाने सगळ्यांचा होईल कदाचित.
याच विचारासोबत आज इथे थांबूया. पुढच्या वेळी भेटूया नवीन विषयासह.